वरतूनच आहे ना ते.
वरतून ऑर्डर नाही, इथं हे बुद्ध लेणी आहे म्हणून तुमची ड्युटी आहे इथं, त्याचा तुम्हाला पेमेंट मिळत आहे.
मी काय म्हणतो मॅडम, ऑफिसला तुम्ही परमिशन आहे ना.
तुम्ही काय हे बुद्ध लेणीचा इतिहास दाबणं चाहता का?
माझं काय म्हणणं आहे,
कोण होय तुम्हाला वरून आदेश देणारा? कोणता साहेब होय, कोणता अधिकारी होय, बोलाव त्याला.
तिथं ऑफिसला जा ना तुम्ही, सर्कल ऑफिस.
मी काऊन ऑफिसला जाऊ? त्याला गरज आहे, त्याला म्हणा
तिथं
त्याला बोलाव ना.
इथं. का तुम्ही कपल येतात, एकामेकाचे चुम्मे चाळे करतात, गळ्यात हात टाकून बसतात, तेव्हा तुमचे डोळे का भोकणे असतात का? तेव्हा दिसत नाही तुम्हाला? तेव्हा तुम्हाला वरून आदेश नसते का?
आमच्या समोर असले तर आम्ही बोलणार.
तेव्हा तुमचा अधिकारी सांगत नाही का इथं लफडे जाऊ देऊ देऊ नका म्हणून?
आमच्या समोर.
बुद्ध लेणीला पिकनिक स्पॉट करून टाकलं तुम्ही. इथं हजार लफडे वरती येतात तर जाऊ देता तुम्ही. कोणा सांगितलं तुम्हाला हे? हे तुमचा अधिकारी सांगत नाही का तुम्हाला? म्हणणारा त्याच्या का बापाची बुद्ध लेणी आहे का ते सांग म्हणा आम्हाला. साहेब होता म्हणणार आता, नाही तर दे कोणत्या साहेबाचा नंबर होता.
नाही नंबर दे त्याचा.
जाऊ दे आता, हे झालं ना आता.
कोणाला रोखायचं आणि कोणाला नाही रोखायचं एवढं तरी समजायला पाहिजे की नाही?
सेन्स पाहिजे ना त्याचा.
प्रत्येक जागी मनुवादी भडवे झालेले आहे, मनुवाद्याचे दलाल झालेले आहे. आमचा समाज त्याची जाऊन चाटत बसते आणि आयता मलाई खायला तयार होते. माय बहिणीले विकणारे दलाल आते. साहेबाचे अनुयायी येतात तिथं, बुद्धाचे अनुयायी येते तिथं. जेव्हा इथं लफडे जातात तेव्हा हे रोखत नाहीत त्याले. ते गळ्यात हात टाकू टाकू इथं चुम्मा चाळे करत बसतात तेव्हा त्याला हे म्हणत नाहीत. आता आल्याबरोबर तिथे एक लफडं बसलं होतं, हे हे इथं बसलेले होते. एकाला म्हणून नाही राहिले तर गळ्यात हात टाकून बसले तिथं. तर हे एकामेकाचे चुम्मे चाळे करून राहिले तेव्हा तुम्हाला दिसलं नाही? ते रोकायला अधिकार नाही का तुम्हाला वरून? आता मी आली तर होतं का नाही इथं लफडं बसलं?
लफडं होतं ते.
काय होतं तर मग गळ्यात हात टाकू टाकू एकामेकाचे चुम्मे चाळे घेऊन आले, लफडे नव्हते.
ते लफडं होतं काही आता.
आधी काय काय म्हणतात?
हे आता खालून थकून आले, हे बसले म्हणते का लफडे असं
हा, गळ्यात हात टाकून, गळ्यात हात टाकून
गावोगावरून पैसे पैसे तिकीट
असं नाही ना,
थकून आले का इथं येऊन बसतात?
काढून
असं नाही काही बी.
तुम्ही खालून आले, कोण आहात तुम्ही?
हा, मग आता दोन मिनिटं आता पायऱ्या चढून आले,
आम्ही आता बहीण भाऊ आहे, भाऊजाई आहे.
हे भाऊ आहे.
बसणारच ना ते.
तुमचा नवरा कोणता?
मग मग
हे काय?
हा, तुम्ही नवरा बायको असून वरती येऊन गळ्यात हात टाकून बसले का?
बसणारच ना ते.
नाही.
नाही नाही, तसं नाही ते.
तुम्ही थकून आले ना खालून? तुम्ही लेकरा पाकरावाले थकून आले ना? म्हणते खालून थक खालून थकून आले म्हणते म्हणून गळ्यात हात टाकून बसले म्हणते इथं.
आता जे हे राहत ते काय बस. नाही नाही
लाजा वाटतं द्यायला मनाच्या बाबतीत. गळ्यात हात टाकून चुम्मे चाळे करा तुम्ही.
नाही देऊ शकत.
नाही ना मग.
थकून आले म्हणते म्हणून बसले म्हणते. बघा हे असे चोट्टे हरामखोर दलाले.
तिकीट देऊन.
काय ताई म्हणते ते काय लफडा होतं का म्हणते, गळ्यात हात टाकून बसले म्हणते, थकून आले म्हणते ते खालून.
नाही आपल्या सारख्याला ते चुकीचं आहे ना आता, बरोबर आहे बोलताय ना ते बरोबर बोलते, चुकीचं आहे ते.
थकून आले तर झोपाले सांगा ना इथं. कोण द्या अंजली दिदी द्या. थकून आले म्हणा, झोपा म्हणा इथं, गाद्या टाकून द्या दोन तीन, म्हणजे कपल येऊन इथं झोपले पाहिजे. बाबासाहेबाच्या बुद्धाच्या अनुयायाला येऊ नका देऊ वरते. तुमची रोजी रोजी रोटी भाजली पाहिजे, बरोबर की नाही?
बरोबर आहे.
लाजा वाटत नाही मनाच्या बाबतीत. कोणाला रोखत आहे आपण आणि कोणाला म्हणत आहे? बाबासाहेबाच्या पायकांना रोखता तुम्ही, बुद्धाच्या पायकांना रोखता तुम्ही. हरामखोर भडवे दलालचे यायनं तर वाट लावून टाकली ते समाजाची.
दीदी एक फोटो आम्हाला पण येऊ दे सगळ्याला.